Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पारंपरिक गुढीपाडवा मेळावा यंदाही मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. यंदाचा मेळावा दिनांक 30 मार्च रोजी मुंबईतील ऐतिहासिक शिवतीर्थावर म्हणजेच शिवाजी पार्कवर पार पडणार असल्याचे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी एक खास व्हिडिओ संदेश जारी करत सांगितले आहे.
कुठच्या कुराणाच्या पानावरती लिहिलंय लाऊडस्पीकर लावा म्हणून?
हे भोंगे उतरले गेलेच पाहिजेत. हे संपूर्ण देशातले लाऊडस्पीकर पहिले खाली आले पाहिजेत. सगळ्यांना समान धर्म असला पाहिजे. मला कुठेही महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायच्या नाहीत.
मी बोलणार 30 तारखेला गुढीपाडव्याच्या दिवशी जल्लोषात गुलाल उधळत आपण सर्वांनी शिवतीर्थावरती यावं.
या व्हिडिओ संदेशाद्वारे सर्व मनसैनिकांना आणि समर्थकांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. राज ठाकरे यांच्या भाषणात कोणते मुद्दे अधोरेखित होतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. मनसैनिक आणि चाहत्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन राज ठाकरे यांनी आपल्या व्हिडिओ संदेशातून केले आहे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.